नोकरदार समाजात ह्यांनी केलं पाहिजे. आपल्या समाजामधली जी प्रतिभा, म्हणजे एखादा समाज प्रतिभावान आहे हे कशावरून ठरतं? त्या समाजाचे उद्योगपती किंवा म्हणजे उद्यमी जे लोक आहेत, शिकलेले लोक आहेत, खेळाडू, हे सर्वजण. आणि आपल्या ह्या गोष्टींकडे लक्षच नाही आहे. त्याचं कारण काय की आपल्या समाजाचं असं की आपला समाज थोडासा अज्ञानी आहे. एका वेळेस चार ध्येय ठेवायचे नाही. चार ध्येय ठेवले तर एकही ध्येय बरोबर साधल्या जात नाही. म्हणून सगळ्यांना एकच ध्येय सांगितलं की आरक्षण हेच आपलं अंतिम ध्येय आहे. त्यासाठी सगळेजण एकत्र यायचं, त्याचीच गोष्ट करायची, त्याच्या पलीकडे गोष्ट दुसरी बोलायची नाही. पण यार, असं नाही चालणार ना आता. कसं आहे, पृथ्वी जशी स्वतःभोवती फिरते ना, तशी ती सूर्याभोवती फिरते. म्हणजे तिला परिवलन आणि परिभ्रमण हेही दोन गोष्टी तिच्यावर लागू आहे. तसंच पृथ्वीवरचा प्रत्येक जो माणूस असतो ना, त्यालाही ही गोष्ट लागू आहे. म्हणजे एखादा व्यक्ती घर सांभाळत असताना आपलं आतलं जग, म्हणजे बायका, पोरं, आई वडील हे आतलं जग सांभाळतो. त्यासोबतच तिथे प्रत्यक्ष ज्या ठिकाणी तो काम करतो तिथले मित्र मंडळी, त्या कार्यालयीन लोक आणि समाज, हे आतलं जग आणि बाहेरचं जग ह्या दोघांमध्ये तो समन्वय साधत असतो. तर तोच समन्वय आपल्याला साधायचा आहे. भौतिक प्रगतीसाठीचा दुसरा ऑप्शन आणि संवैधानिक लढाई ह्या दोन्हीही सोबत गेल्या पाहिजे. आणि वेळेनुसार ज्या गोष्टीचं महत्त्व अधिक असेल त्यावेळेस आपण सर्वजण त्या गोष्टीसाठी फोकस व्हायचं. बाकी वेळी आपण दुसरे पर्याय आणि दुसरे मार्ग यासाठी स्ट्रॉंगली विचार करणं गरजेचं आहे. अन्यथा सर्वायवल ऑफ the fittest असतो. जो सर्वाईव्ह करू शकतो, बदलत्या परिस्थितीनुसार जे जगतात आणि तगतात ते टिकतात, बाकी सगळे उपटले जातात किंवा ते बाकी सगळे हारून दारून पराभव त्यांचा होतो. म्हणजे कसं, इतिहास हा नेहमी जिंकणाऱ्यांच्या मनोवृत्तीने लिहिला जातो. हारणाऱ्यांची पण काहीतरी बाजू असते, ते पण काहीतरी बाजू घेऊन लढत असतात. पण इतिहास हा जिंकणाऱ्यांच्या इच्छेने.